मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bharatiya Janata पक्षाच्या सातपूर मंडल अध्यक्षपदी श्री नारायण जाधव यांची निवड झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव यांनी सातपूर विभागातील कार्यकारिणीची अर्थात नव्या टीमची घोषणा केली आहे. या कार्यकारिणीत पक्षाने नव्याने आलेले कार्यकर्ते आणि तरुणांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी दिली आहे. भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी सागर प्रकाश निगळ यांची निवड करण्यात आली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा सातपूर मंडल अध्यक्षपदी सी ए मनोज तांबे यांच्या धर्मपत्नी आणि कर सल्लागार सौ जान्हवी मनोज तांबे यांची निवड करण्यात आली आहे. सातपूर विभागातील नूतन कार्यकारिणी अशी: अध्यक्ष नारायण जाधव, उपाध्यक्ष दत्ता पाटील, गुलाब माळी, हेमंत नागरे, सौ कल्पना किरण पाटोळे, संदीप काळे, गणेश मौले, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, चिटणीस प्रवीण आयरे, विलास गायकवाड, रवींद्र भोर, अंबादास आयरे, संगीता शेळके, विनोद निकम, कोषाध्यक्ष तुषार पगार. भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्षपदी सागर प्रकाश निगळ, महिला मोर्चा सातपूर मंडल अध्यक्षपदी सौ जान्हवी मनोज तांबे, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्षपदी दशरथ लोखंडे, आदिवासी मोर्चा सातपूर विभाग प्रमुखपदी शरद बेनकुळे, तर किसान मोर्चा अध्यक्षपदी रतन घाटोळ, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्षपदी सोहेल खान आणि ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी अरुण पवार यांची निवड करण्यात आली आहे. कामगार आघाडी अध्यक्षपदी चैतन्य बोडके, उत्तर भारतीय प्रकोष्ठपदी केदारनाथ यादव, उद्योग आघाडी कोंडाजी नेटावटे, व्यापार आघाडी किरण देशमुख, राजस्थान प्रकोष्ठ गजेंद्र राजपूत, चित्रपट प्रकोष्ठ देविदास निगळ, वैद्यकीय सेल जोशी, कायदा सेल ॲडव्होकेट योगेश सोनवणे, सहकार सेल रामदास बिरारी, माजी सैनिक सेल विजय पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ता सेल दिलीप धोंगडे, दिव्यांग सेल मारुती सोनटक्के, ट्रान्सपोर्ट सेल सुजित पवार, दक्षिण भारतीय सेल राजेश परमभक्त, शिक्षक सेल कुणाल सूर्यवंशी, क्रीडा प्रकोष्ठ निलेश पाटील, बुद्धिजीवी सेल प्रकाश महाजन, सांस्कृतिक सेल संतोष कुलकर्णी, आयुष्यमान भारत सेल नितीन पाटील, बेटी बचाओ बेटी पढाओ sale Balasaheb Bhojane, I T cell Nilesh Bairagi, social media cell Sharad Kale, Panchayat Raj व ग्रामविकास अशोक बोडके, प्रसिद्धी प्रमुख विकी पाटील, गुजराती सेल विजय ठक्कर, पर्यटन विकास मंच कचरू भुसे, पर्यावरण मंच किरण विधाते, तीर्थक्षेत्र आघाडी रामकृष्ण जाधव, अंत्योदय सेल सुभाष वाणी, योग प्रकोष्ठ चारुलता शिरसाट, प्रज्ञावंत आघाडी अंकुश भुसारे, झोपडपट्टी आघाडी शंकर कुर्मी, अभियंता सेल अतुल काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
तर भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल कार्यकारिणी सदस्यपदी भूषण पाटील, धनंजय गीते, बाळू हिरे, श्री श्रीनिवास नांबिया, पंडित विधाते, सचिन चव्हाण, उमेश धामणे, विजय महाजन, प्रवीण पटेल, माणिक गायकर, सुरेश हलदार, सु- संदेश पाठक, रवींद्र उगले, सागर उर्फ बाळा जारे, उषाताई बेंडकुळी, माणिक आहेर, विजय पाटील, रेखा पाटील, ताराबाई राऊत, विवेक नांदुर्डीकर, कृष्णा मेढे, संजय लाड, गौरव राऊत, वैशाली जाधव, सोनल जोशी, संदीप कासलीवाल, सरला जाधव, दीपक मराठे, वैशाली देवरे, दीपक साळवे, राजेंद्र खैरनार, मुक्ता रायते, मधुकर रकिबे, राज जाधव, उमेश जोशी, राहुल ब्राह्मणकर, प्रतीक पुणतांबेकर, प्रतीक ठाकरे, महेश सोनगिरकर, राजेश राम, सरला बोरसे, बाबुराव भोर, भूषण मोरे, महेश शिंदे, हर्षल बैरागी, मनोज विश्वकर्मा, हेमंत पाटील, नरेंद्र थोरात, तेजस महाजन, गौरव शहाणे, मनोहर जाधव, धीरज गायकवाड, चंद्रकांत पाटील, सागर हिंगरे, राज हिरे, रश्मी बेंडाळे, तुकाराम पाटील, गौरव जाधव, दीपक मोरे, चित्रा संधानी यांची निवड करण्यात आली आहे. सातपूर भाजप मंडलामध्ये साधारणतः चाळीस वर्षांच्या आतील कार्यकर्त्यांना ऐंशी टक्के तर पन्नास वर्षांच्या वरील कार्यकर्त्यांना आठ टक्के आणि साठ वर्षांवरील कार्यकर्त्यांना दोन टक्के अशी संधी देण्यात आली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.